इयत्ता 12वी, विषय मानसशास्त्र, प्रकरण 7वे, मानसिक आरोग्यासाठी प्रथमोपचार स्वाध्याय. प्रश्न पहिला, अचूक शब्द घालून गाळलेल्या जागा भरा. 1. मानसिक आरोग्य व्यावसायिकाकडून मदत मिळवण्यातील प्रमुख अडचण म्हणजे आजारासंबंधित असणारे डॅश होय. पर्याय: धोरण, कलंक, समज. उत्तर कलंक. मानसिक आरोग्य व्यावसायिकाकडून मदत मिळविण्यातील प्रमुख अडचण म्हणजे आजारासंबंधित असणारे कलंक होय. 2. डॅश यांच्याऐवजी मानसिक उपचारांसाठी मित्रमैत्रिणी व कुटुंबीय पर्याय ठरवू शकत नाही. पर्याय आहेत समस्या सोडवणे, उपाय सुचविणे, व्यावसायिक मदत. त्याचं उत्तर आहे व्यावसायिक मदत. व्यावसायिक मदत यांच्याऐवजी मानसिक उपचारांसाठी मित्रमैत्रिणी व कुटुंबीय पर्याय ठरवू शकत नाहीत. 3. आपल्या संस्कृतीमध्ये एखाद्या व्यक्तीचे डॅश म्हणजे त्याच्या कुटुंबाचे प्रतिबिंब आहे असा विचार केला जातो. पर्याय: बुद्धिमत्ता, वर्तन, दर्जा. उत्तर वर्तन. आपल्या संस्कृतीमध्ये एखाद्या व्यक्तीचे वर्तन म्हणजे त्याच्या कुटुंबाचे प्रतिबिंब आहे असा विचार केला जातो. 4. ज्या लोकांना डॅश सामना करावा लागतो अशा व्यक्तींची नकारात्मक विचारशैली असते. पर्याय: नैराश्याचा, भयगंडाचा, तीव्र तणावाचा. उत्तर नैराश्याचा. ज्या लोकांना नैराश्याचा सामना करावा लागतो अशा व्यक्तींची नकारात्मक विचारशैली असते. प्रश्न दुसरा, खालील प्रश्नांची 25 ते 30 शब्दांत उत्तरे लिहा. 1. मानसिक आरोग्य प्रथमोपचार ही संकल्पना स्पष्ट करा. उत्तर, मानसिक आरोग्य प्रथमोपचार हा आंतरराष्ट्रीय पातळीवर मान्य असलेल्या प्रशिक्षणाचा कार्यक्रम आहे. या प्रशिक्षणाच्या कार्यक्रमातून मानसिक आजाराची लक्षणे ओळखणे आणि मानसिक आजारांवर प्राथमिक उपचार देणे याविषयी प्रशिक्षणार्थ्यांना प्रशिक्षण दिले जाते. मानसिक आरोग्य प्रथमोपचार हा अभ्यासक्रम BT Kitchener या मानसिक आरोग्य शिक्षणात तज्ज्ञ असणाऱ्या नोंदणीकृत परिचारिका आणि अँथनी जॉर्म हे ऑस्ट्रेलियातील मानसशास्त्राचे प्राध्यापक यांनी तयार केला. 2. मानसिक आरोग्याशी संबंधित कलंक किंवा काळीमा कोणकोणते आहेत? उत्तर, मानसिक आरोग्याशी संबंधित काळीमा किंवा कलंक पुढीलप्रमाणे आहेत. 1. व्यक्तिगत अपयश किंवा कमतरतेमुळे मानसिक विकृती संबंधित व्यक्ती कारणीभूत किंवा दोषी आहे असा विचार करून संबंधित व्यक्तीला गुन्हेगारासारखे पाहणे. मानसिक विकृती म्हणजे पापाची शिक्षा असा दृष्टिकोन बाळगणे.
3. मानसिक विकृती झालेली व्यक्ती जाणून बुजून विचित्र वर्तन दर्शवते असल्याचा विचार करणे. 4. मानसिक विकृतीमुळे व्यक्तीचा, कुटुंबाचा, समाजातील दर्जा घसरल्याचा विचार करणे. 3. चिंता व्यक्तीच्या रोजच्या जगण्यात अडथळा आणते याबाबत जबाबदार ठरणारे कोणतेही दोन घटक सांगा. उत्तर. चिंता व्यक्तीच्या रोजच्या जगण्यात अडथळा आणते याबाबत जबाबदार ठरणारे दोन घटक पुढीलप्रमाणे आहेत. 1. अनुवंशिक कारणे. काही व्यक्तींच्या कुटुंबामध्ये चिंताग्रस्ततेची लक्षणे ही त्यांच्या कौटुंबिक इतिहासात असल्याचे आढळून येते. जर एखाद्या व्यक्तीच्या आधीच्या कुटुंबातील पिढ्यांमधील एखाद्या व्यक्तीला चिंताविकृती झाली असेल तर पुढील पिढ्यामधील व्यक्तींना चिंताविकृती होण्याचा धोका असतो. 2. भावनिक आघात. एखाद्या व्यक्तीने मारहाण, जिवलग व्यक्तीचा मृत्यू, शारीरिक अत्याचार, पूर, भूकंप इत्यादी भावनिक आघात करणारे प्रसंग अनुभवले असतील तर त्यामुळेही संबंधित व्यक्तीला चिंताविकृती होण्याचा धोका असतो. 4. तुमच्या मित्राने तुम्हाला असे सांगितले की त्याला कसली तरी चिंता वाटत आहे. या समस्येतून बाहेर पडण्यासाठी त्याला कोणत्याही दोन स्वमदत उपाययोजना सुचवा. उत्तर. मित्राला कसली तरी चिंता वाटत आहे या समस्येतून बाहेर पडण्यासाठी दोन स्वमदत उपाययोजना पुढीलप्रमाणे आहेत. 1. व्यायाम करणे. नियमित व्यायाम केल्याने रक्तदाब नियंत्रित होतो. शरीरातील चरबीचे प्रमाण कमी होऊन चपळता वाढते. परिणामी व्यक्तीला उत्साही वाटते. 2. छंद जोपासना. बागकाम, वाचन, लेखन, चित्ररेखाटन इत्यादी छंद जोपासले असता नकारात्मक विचार डोक्यात रेंगाळत नाहीत. वेळेचा सदुपयोग होतो. मानसिक शांतता लाभते. प्रश्न तिसरा, खालील प्रश्नांची 80 ते 100 शब्दांत उत्तरे द्या. 1. सर्वसाधारणपणे कोणत्या कारणामुळे लोकांना मानसिक आजारामध्ये मदत मिळू शकत नाही? उत्तर. सर्वसाधारणपणे पुढील कारणामुळे लोकांना मानसिक आजारामध्ये मदत मिळू शकत नाही. 1. अज्ञान व अंधश्रद्धा. मानसिक आजाराबद्दल वाटणारी भीती किंवा लाज, मानसिक आजार म्हणजे लागलेला कलंक किंवा पापाची शिक्षा अशी विचारसरणी, उपचाराबाबत नकारात्मक दृष्टिकोन इत्यादी व्यक्तिगत कारणामुळे लोकांना मानसिक आजारामध्ये मदत मिळू शकत नाही. याशिवाय अप्रशिक्षित व्यक्तीकडून दिले जाणारे चुकीचे घातक सल्ले, खर्चिक उपचार पद्धती, प्रशिक्षित मानसिक आरोग्य व्यावसायिकांची कमतरता, विकृतीतून बरे होण्याचा संथ वेग इत्यादी उपचारांशी संबंधित कारणामुळेही लोकांना मानसिक आजारामध्ये मदत मिळू शकत नाही. 2. तुमच्या शब्दात ॲल्गी प्रारूप स्पष्ट करून सांगा.
उत्तर, ॲल्गी प्रारूप हे मानसिक प्रथमोपचार प्रारूप असून त्यातील पायऱ्या पुढीलप्रमाणे आहेत. 1. संपर्क साधणे, परीक्षण करणे आणि सहाय्य करणे. तणावग्रस्त व्यक्ती काही वेळा आपल्या भावना इतरांसमोर व्यक्त करणे टाळतात. भावना दुखावल्या जातील असा विचार करून इतर व्यक्तीही संबंधित व्यक्तीशी बोलणे टाळतात. परंतु तणावग्रस्त व्यक्तीने इतरांशी व इतर व्यक्तींनी संबंधित व्यक्तीशी संपर्क साधणे आवश्यक असते. इतर सर्वसामान्य व्यक्तींकडे तणावग्रस्त व्यक्तीच्या मूल्यमापनासाठी मानसशास्त्रीय चाचण्यांसारखी साधने उपलब्ध नसतात. तरीदेखील केवळ निरीक्षणाने संबंधित व्यक्तीच्या भावना, विचार आणि वर्तन यातील नकारात्मक बदलांचे परीक्षण करता येते व त्याप्रमाणे संबंधित व्यक्तीला सहाय्य करता येते. 2. निष्पक्षपातीपणे ऐकणे. स्वतःची मते बाजूला ठेवून एखादी व्यक्ती काय सांगत आहे ते ऐकणे म्हणजे निष्पक्षपातीपणे ऐकणे होय. तणावग्रस्त व्यक्ती बोलत असताना तिच्यावर टीका केल्यास, तिला दोषी ठरवल्यास तिला अपराधी व असहाय्य वाटते व ती स्वतःच्या भावना व विचार व्यक्त करणे थांबवते. त्यामुळेच तणावग्रस्त व्यक्ती तिच्या भावना व्यक्त करीत असताना तिला तदनुभूती दर्शवणे व तिचे म्हणणे पूर्णपणे ऐकून घेणे आवश्यक असते. परिणामी व्यक्तीला आधार मिळाल्यासारखे वाटते व ती स्वतःच्या भावना मोकळेपणाने व्यक्त करते. 3. आधार देणे आणि माहिती पुरवणे. तणावग्रस्त व्यक्तीला प्रामाणिकपणे पाठिंबा दिल्यास व योग्य ती माहिती पुरवल्यास आपल्यासाठी ती व्यक्ती महत्त्वाची आहे असे संबंधित व्यक्तीला वाटते. परिणामी संबंधित व्यक्तीला आधार वाटतो व आपण समस्यावर मात करू शकतो अशी भावना तिच्या मनात निर्माण होते. 4. व्यावसायिक तज्ज्ञांची मदत घेण्यास प्रोत्साहित करणे. भीती, कलंक, संकोच, लाज इत्यादी कारणामुळे अनेकदा तणावग्रस्त व्यक्ती व्यावसायिक तज्ज्ञांची मदत घेणे टाळतात. परंतु तणावग्रस्त व्यक्तींना लवकरात लवकर प्रशिक्षित व्यावसायिक तज्ज्ञांची मदत घेण्यास प्रोत्साहित करणे आवश्यक असते. 5. स्वमदत उपाययोजनांचा अवलंब करण्यास प्रेरित करणे. तणावग्रस्त व्यक्तींना ताणतणावावर मात करण्यासाठी स्वमदत उपाययोजनांचा अवलंब करण्यास प्रेरित करणे आवश्यक असते. 7 ते 8 तासांची स्वस्थ झोप, मोबाईल, इंटरनेट, दूरदर्शन यांच्या अतिवापरावर नियंत्रण, नियमित शारीरिक व्यायाम, आनंद देण्याच्या छंदांची जोपासना, सकारात्मक कार्यासाठी सामाजिक संपर्कात वाढ इत्यादी स्वमदत योजना होत. 3. चिंताविकृती असणाऱ्या व्यक्तीमध्ये कोणकोणती लक्षणे आढळतात? उत्तर, चिंताविकृती असणाऱ्या व्यक्तीमध्ये पुढील लक्षणे आढळतात. 1. महाविद्यालयात किंवा कामावर जाण्याची इच्छा नसणे. 2. स्वतःच्या शारीरिक समस्याबद्दल सातत्याने तक्रारी करणे. 3. कुटुंबातील सदस्यांशी किंवा मित्रमैत्रिणींशी बोलताना सतत चिडचिड करणे.
4. स्वतःच्या दिसण्याबाबत काळजी करीत राहणे. 5. इतरांशी संवाद साधताना भीती वाटणे. 6. एकच प्रश्न किंवा शंका पुन्हा पुन्हा विचारणे. 7. जास्त घाम येणे. 8. अनावश्यक शारीरिक हालचाली करणे. 4. इंटरनेटवरील परावलंबित्व हे उदाहरणाने स्पष्ट करून सांगा. उत्तर. इंटरनेटवरील परावलंबित्व हे पुढील उदाहरणाने स्पष्ट येते. विजय हा महाविद्यालयातील तासिका बुडवून इंटरनेटच्या सहाय्याने ऑनलाईन गेम्स खेळणे, मित्रमैत्रिणींशी गप्पा मारत राहणे अशा वर्तन समस्या दर्शवू लागला. इंटरनेटच्या वापरात त्याचे दर दिवशी 7 ते 8 तास फुकट जाऊ लागले. ऑनलाईन गेम्स खेळताना एकीकडे शीतपेये पिण्याची व जंकफूड खाण्याची त्याला सवय लागली. त्याला डोकेदुखीचा व पाठदुखीचा त्रास होऊ लागला. एखाद्या दिवशी काही कारणामुळे ऑनलाईन गेम्स खेळणे शक्य न झाल्यास विजयला प्रमाणाबाहेर अस्वस्थ वाटत असे. प्रश्न चौथा. सुजाता दुःखी आहे व तिला एकाकी वाटते. तिने स्वतःला आपल्या मित्रमैत्रिणीपासून स्वतःला वेगळे केले आहे. कायम ग्रंथालयात असते. घरी असताना कुटुंबियाबरोबर मिसळत नाही आणि जेवण देखील स्वतःच्या खोलीमध्ये घेते. ती दूरदर्शन पाहणे किंवा भ्रमणध्वनी यामध्ये गुंतलेली असते. ॲल्गी प्रारूप वापरून सुजाताला परिस्थिती हाताळण्यासाठी मदत करा. उत्तर. सुजाताशी संपर्क साधून तिचे परीक्षण करू, तिला सहाय्य करू. सुजाताचे बोलणे निष्पक्षपातीपणे ऐकू, त्यामुळे तिला आधार मिळाल्यासारखे वाटेल व ती स्वतःच्या भावना मोकळेपणाने व्यक्त करेल. सुजाताला प्रामाणिकपणे पाठिंबा देऊ व योग्य ती माहिती पुरवू. तिला व्यावसायिक तज्ज्ञांची मदत घेण्यास प्रोत्साहित करू. तिला स्वमदत उपाययोजनांचा अवलंब करण्यास प्रेरित करू.